पद्धतीनं सामाजिक चळवळीमध्ये योगदान देणारे आमचे मित्र सन्मान्य रुपेश पाटील आणि त्यांचे सगळे सहकारी, अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे, या कार्यक्रमाच्या निमित्ताने एका बाजूला छत्रपती संभाजी महाराजांची प्रेरणा घ्यावी म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे सर्व कोल्हापूरवासीय, या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे संभाजी ब्रिगेडचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व सत्कारमूर्ती आणि मित्रांनो, कार्यक्रमाला उशीर खूप झाला आहे आणि ज्यांचं भाषण ऐकायचं होतं ते खूपच चांगल्या पद्धतीने आपण ऐकलं. खरं तर ते भाषण ऐकायलाच मी अगोदर आलो असतो तर अजून बरं झालं असतं, पण तरीसुद्धा त्या भाषणाचा खूप चांगल्या पद्धतीचा लाभ मलाही मिळाला, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. त्यांना कदाचित कल्पना नाही, पण मी निश्चित जाधव सर आपल्याला की मराठा आरक्षणाची <clears throat> जी काही धावपळ सरपट सुरू झाली होती, वसंतराव मुळीक सर इथं बसले समोर, आणि अनेक सारख्या सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरीमध्ये व्हॉट्सअपवरती एक क्लिप आली होती. फिरायला जाणारे एक अशी काही मंडळी होती आणि त्याच्यामध्ये एक गृहस्थ टी शर्ट घातलेला, मला वाटतं असा आकाशी कलरचा टी शर्ट घातलेला गृहस्थ अगदी साध्या सोप्या भाषेत आरक्षणाचं सगळं सोल्युशन समजून सांगत होता एक मिनिटाच्या आसपास. मी ती क्लिप बघितली, एकदा नाही तीनदा चारदा क्लिप बघितली. त्या क्लिपमधलं दोन गोष्टी मला खूप आवडल्या. आरक्षणाबद्दलचं ज्या पद्धतीचं सांगणं होतं तेही आवडलं आणि ते सहज सुंदर सांगताना ॲक्च्युअल काय आहे हे बघितलं आणि ते कोण दुसरे नव्हतं तर हेच Namdevrao Jadhav होते. नंतर तुमचे सगळे व्हॉट्सअपवरचे जे काही युट्यूबवरचे जे जे काही तुमची भाषणं आहेत ती सगळी भाषणं अगदी काल सुद्धा एकोणीसशे चौऱ्याण्णवला झालेल्या एकूण सगळ्या घटनाक्रमांमध्ये ज्या पद्धतीनं परखडपणं, सत्य हे कटू असतं पण ते लपत नसतं आणि लपवायचा प्रयत्न केला तरी सुद्धा ते निश्चितपणानं लोकांसमोर येतं आणि ते आणण्यासाठी तुम्ही केलेली धावपळ या सगळ्यांमुळं कळत नकळत आम्ही सगळेजण तुमचे फॅन आहोत. आणि त्या सगळ्यांमुळं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी रुपेशला आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना सुद्धा निश्चितपणे त्यांचा आभार मानेन की तुमच्याशी भेट व्हायचा एक खूप चांगला योग या कार्यक्रमाच्या निमित्तानं आला. आपला अभ्यास आणि अनुभव ह्या सगळ्या गोष्टी निश्चितपणाने आमच्या सगळ्यांच्यासाठी उपयुक्त आहेत आणि त्याचबरोबर हे पुस्तक सुद्धा ज्याचा उल्लेख आपण केला, मी निश्चितपणाने आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे या सगळ्यांबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगेन, बोलेन आणि या सगळ्याचा समावेश सुद्धा अतिशय या महाराष्ट्राच्या एकूणच आपल्या शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये होण्यासाठी जे काही करावं लागेल तेवढं करण्यासाठी आपण प्रयत्न करू. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले ही सगळी आपली आदर्श आहेत, ही सगळी आपली प्रेरणास्त्रोत आहेत आणि ही समाजासमोर अत्यंत चांगल्या पद्धतीने येत असताना केवळ त्यांची नावं, केवळ त्यांचं स्मरण नाही तर त्यांच्या विचार, कर्तृत्व, त्यांचे आचार आणि त्यांचे संपूर्ण सगळा जीवनपट येत असताना सुद्धा जे जे त्यांनी आत्मसात केलं आणि त्या आत्मसात केल्यानं जे त्या ते ज्या पद्धतीनं पुढे गेले तशाच पद्धतीनं पुढे जायचं असेल तर अशा पद्धतीची पुस्तकं, अशा पद्धतीची व्याख्यानं, अशा पद्धतीचे कार्यक्रम सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. बऱ्याच वेळा <clears throat> जयंतीच्या निमित्तानं उत्सव होतो, डॉल्बी असा असतो की त्या डॉल्बीच्या आवाजातनं उत्सव कोणाचा चाललाय, जयंती चालली का कुठला एखादा आणखीन काय कार्यक्रम चाललाय हे समजत नाही. परंतु व्याख्यानांच्या माध्यमातून मात्र निश्चितपणानं आजच्या पिढीला जे आवश्यक आहे ते मिळण्यासाठी सुद्धा संभाजी ब्रिगेडने जे काही काम केले त्या सगळ्या कामाचं मी मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं ज्यांचा ज्यांचा आपण सगळेजण सत्कार करणार आहोत त्या सगळ्या सत्कार मूर्तींचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सन्मानित केलं जाते, त्यामुळे मला असं वाटतं की तुमचं.